नमस्कार. Maharashtra च्या सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात लवकरच एक खूप मोठी संधी दार ठोठावणार आहे आणि म्हणूनच जे जे उमेदवार आरोग्य विभागात आपलं करिअर घडवू पाहतायत, त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची ठरणार आहे. चला तर मग याबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर सर्वात आधी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे हे वर्ष दोन हजार सव्वीस. हो, याच वर्षी आरोग्य विभागामध्ये एक मोठी मेगा भरती होणार आहे. म्हणजे तयारीसाठी वेळ तर आहे, पण ती आत्तापासूनच सुरू करणं खूप गरजेचं आहे, नाही का? आणि ही भरती किती मोठी असणार आहे याचा अंदाज तुम्हाला या आकड्यावरून येईल. तब्बल चौपन्नपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारची पदं भरली जाण्याची शक्यता आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रातील उमेदवारांसाठी इथे संधींचा खजिनाच उघडणार आहे. तर आपण याला एक मोठी संधी का म्हणतोय? कारण दोन हजार सव्वीसची ही जी भरती प्रक्रिया आहे ना, ती आरोग्य क्षेत्रात एक चांगलं स्थिर करिअर बनवू पाहणाऱ्यांसाठी एक टर्निंग पॉईंट ठरू शकते. या भरतीचं स्वरूप आणि तिची व्याप्ती दोन्ही खूप मोठा असणार आहे.
आता या पदांमध्ये नक्की कोणकोणत्या संधी आहेत ते पाहूया. म्हणजे ही जी चौपन्नपेक्षा जास्त पदं आहेत, ती वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागलेली आहेत. चला तर मग पुढच्या काही स्लाइड्समधून बघूया की नक्की कोणकोणती पदं आहेत.
सगळ्यात आधी बघूया प्रयोगशाळा आणि वैज्ञानिक भूमिका. तुम्ही बघू शकता यात किती व्हरायटी आहे. लॅब सायंटिफिक ऑफिसरपासून ते lab assistant, blood bank officer, अगदी सेल टेक्निशियनपर्यंत. म्हणजे विज्ञानाच्या विद्यार्थ्यांना इथे खूप चांगल्या संधी आहेत.
आता वळूया तांत्रिक आणि विशेषज्ञ पदांकडे. इथे तर अजून विविधता आहे. X-ray technician, pharmacy officer, staff nurse, physiotherapist ही सगळी पदं आरोग्य व्यवस्थेचा कणा आहेत आणि या सर्व पदांसाठी ही भरती होणार आहे.
आणि हो, फक्त तांत्रिक पदं नाहीत, तर प्रशासकीय आणि सपोर्ट स्टाफची पदंसुद्धा भरली जाणार आहेत. म्हणजे अगदी ड्रायव्हरपासून ते स्टोअर कीपर आणि स्टेनोग्राफरपर्यंत. कारण या पदांशिवाय एवढी मोठी यंत्रणा सुरळीतपणे चालूच शकत नाही.
बरं, आता आपण एका खूप खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. हा प्रश्न पात्रतेबद्दलचा आहे आणि याबद्दल कोणताही गोंधळ मनात ठेवायचा नाहीये.
तो प्रश्न म्हणजे, जे विद्यार्थी शेवटच्या वर्षाला आहेत, म्हणजे ज्यांचं शिक्षण अजून पूर्ण व्हायचंय, ते या पदांसाठी अर्ज करू शकतात का? हा प्रश्न नवीन पदवीधरांना हमखास पडतो.
तर याचं उत्तर अगदी स्पष्ट आणि थेट आहे, नाही. तुम्ही अर्ज करू शकत नाही. नियम अगदी सोपा आहे. अर्ज करण्याच्या दिवशी तुमची शैक्षणिक पात्रता पूर्ण झालेली असली पाहिजे. हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर नंतर अडचण येऊ शकते.
सोप्या भाषेत सांगायचं तर तुमचा डिप्लोमा असो किंवा डिग्री, ती पूर्ण झालेली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फायनल इयरची मार्कशीट तुमच्या हातात असायला हवी, तरच तुम्ही अर्ज करू शकाल.
ठीक आहे, पात्रता तर समजली, पण आता तयारी कशी करायची, विशेषतः कागदपत्रांची? तर प्रत्येक इच्छुक उमेदवाराने आजपासूनच काय करायला हवं ते आता आपण पाहू. तर ही एक छोटीशी चेकलिस्ट आहे. सगळ्यात आधी तुमची सगळी शैक्षणिक आणि व्यावसायिक कागदपत्र एकत्र करा. मग प्रत्येक डॉक्युमेंटची एक्सपायरी डेट तपासा. ही गोष्ट खूप लोक विसरतात. आणि जर एखादं डॉक्युमेंट एक्सपायर होणार असेल तर ते आत्ताच अपडेट करून घ्या, म्हणजे ऐनवेळी धावपळ नको.
आणि म्हणूनच सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा सल्ला हाच आहे की अधिकृत जाहिरात येण्याची वाट बघू नका. तयारी, विशेषतः कागदपत्रांची तयारी आज आत्तापासूनच सुरू करा, कारण शेवटच्या क्षणी होणारा गोंधळ आणि ताण टाळण्याचा हाच सर्वोत्तम मार्ग आहे.
तर शेवटी स्वतःला एकच प्रश्न विचारा, दोन हजार सव्वीसच्या या मोठ्या संधीसाठी तुमची कागदपत्र तयार आहेत का? विचार करा आणि तयारीला लागा, कारण ही संधी पुन्हा मिळणं कठीण आहे.